राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
Okay, मी ॲडव्होकेट निवृत्ती चापके. कॉलेज अ, प्रकरणामध्ये सध्या जे आपल्या सर्- सर्वांना माहिती आहे, त्या प्रकरणामध्ये पीडिते तर्फे अ, आम्ही इंटरव्हिनर म्हणून काम करणार आहोत आणि त्या त्या अ, घटनेमध्ये अतिशय अ, अ, अतिशय अ, घृणास्पद घटना आहे. एकतर त्याच्यामध्ये अ, कॉलेजच्या अथॉरिटीजनी पण अ, ही घटना पाठीशी घालण्यासाठी खूप सगळे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांमधून सहा तारखेपर्यंत अ, किंवा सहा तारखेपर्यंत सर्व गोष्टी माहिती असताना कॉलेजच्या अथॉरिटीजला त्यांनी ही घटना लपवून ठेवली, लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतरही त्यांनी ती घटना फक्त लपवून नाही ठेवली, तर त्यातून ती घटना कशी दाबता येईल हा अ, घाट घाल- घालण्यात आला होता. पण त्यानंतर अ, त्यानंतरही सहा तारखेच्या पर्यंत जेव्हा ही घटना माहिती होती त्यांना, तर ती घटना त्यांनी अ, उजागर केली नाही किंवा पोलिसांपर्यंत घेऊन गेले नाहीत आणि त्यामुळे बारा तारखेला त्या पीडितेवर अजून एकदा अत्याचार झाला. तर हा आमचा एक कन्सर्न होता आणि आम्ही त्यासाठी अ, पोलीस मशिनरीला परत परत आम्ही ह्या गोष्टी सांगत होतो. पीडितेच्या घरच्यांनी, आईनी, वडिलांनी या स्टेटमेंटमध्ये ही गोष्ट देण्याचा प्रयत्न केला की आम्ही अ, अ, काय करतो आहोत किंवा काय अ, सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत, पण ते स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यासाठी टाळाटाळ होत होती. हे अ, दुःखद अ, रित्या आम्हाला सांगावं लागते की ती टाळाटाळ होत होती. रात्री अ, रात्र रात्रभर अ, पोलिसांनी त्यांना बसवून ठेवलं होतं. ही अतिशय दुःख.